नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, कल्पना आता सायलीला म्हणते की सायली, तुझी आता ह्या घरातून बाहेर हकलण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आता सायली जीवांचा आकांत करत तिला काहीतरी सांगायचं असतं. ती कल्पनाला कळकळीची विनंती करू लागते. मात्र कल्पना म्हणते की मला तुझा एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही आहे. ते आता सायलीचा हात पकडतात आणि तिला घराच्या बाहेर जोराजोरात असं ढकलतच आणतात आणि जोरात ढकलून देतात. तेव्हा आता अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर घरातील सर्वजण खूपच आता रागावलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, इकडे आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली थांबा, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. चुकी फक्त तुमची एकटीचीच नाही आहे, तर मी सुद्धा तितकाच चुकीचा आहे. त्यामुळे आता मी सुद्धा आहे तुमच्यासोबत असणार. पण सायली म्हणते की नाही अर्जुन, तुम्ही असं नाही करू शकत. माझी चुकी आहे आणि मी जाणार आहे. तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. असं म्हटल्याबरोबर मधुभाऊ पुढे येतात आणि सायलीचा हात पकडून ते म्हणतात की चल सायली, आता तुझा यांच्याशी काहीही संबंध नाही. असं म्हणून ते आता सायलीला घेऊन जात असतात आणि सायलीचा हात हा अर्जुनच्या हातात असतानाच ती जोरात तो हात सोडवते आणि निघून जाते. इकडे मात्र अर्जुन एकटाच पडतो आणि खूप रडायला लागतो. सायलीसुद्धा खूप रडत रडत निघाली आहे आणि अर्जुन तर तिलाच पाहतोय. तर प्रेक्षकांनो, पुढे आता तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. प्रेक्षकांनो, काय होणार सायली आणि अर्जुनच्या नात्याचं, पाहत राहा ठरलं तर मग.